नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण विंटर स्पेशल छान मेथीचे लाडू बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने, तेही अजिबात कडू न होता छान असे रुचकर असे आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी मेथी घेतलेली आहे. बघा पाऊण कप मी मेथी घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हणाल ते हे 50 ग्राम मेथी आहे. मेथी आता कढईमध्ये घालूया आणि मंद आचेवर भाजून घेऊया. बघा मेथी छान भाजून झाली आहे. त्यानंतर आपण एका ताटामध्ये मेथी थंड करायला ठेवून देऊया. मेथी संपूर्ण थंड झाली की आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याची छान मस्त रवाळ अशी पावडर तयार करून घेऊया. बघा ही अशा पद्धतीची मी पावडर बनवून घेतलेली आहे. आता याच्या आपण मेथी जी घेतलेली आहे त्याच्या दुप्पट आपण यामध्ये तूप घालणार आहोत. वितळलेलं गरम करून घेतलेलं आहे मी तूप आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा यामध्ये बिलकुल अशा गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यावी. बघा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आपण 4 दिवस असं भिजत ठेवणार आहोत आणि रोज याला थोडंसं खालून वरून चम्मचनी मिक्स करत राहावे. बघा व्यवस्थित आता मिश्रण आपण तयार करून घेऊया. अशा पद्धतीने भिजवून ठेवलेली मेथी त्यानंतर याचे लाडू बनवल्यानंतर अजिबात कडू हे होणार नाहीत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा 2 वाटी मी पीठ घेतलेलं आहे, 600 ग्राम गूळ घेतलेला आहे, पावभर मी खारीक घेतलेली आहे, 1 पाव खोबरं घेतलेलं आहे, 100 ग्राम बदाम घेतलेली आहे, 100 ग्राम काजू घेतलेले आहेत, 100 ग्राम पिस्ता घेतलेले आहेत, 100 ग्राम अक्रोड घेतलेले आहेत, 50 ग्राम मी पंपकिन सीड घेतलेले आहेत आणि 50 ग्राम मी सूर्यफूल बी घेतलेला आहे. त्यानंतर 150 ग्राम मी साजूक तूप घेतलेलं आहे घरचं, 100 ग्राम मी डिंक घेतलेला आहे. डिंक छान उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे, त्यामुळे डिंक छान आतमधून कुरकुरीत होईपर्यंत तळला जातो. आणि 25 ग्राम किशमिश घेतलेली आहे, विलायची आणि जायफळ पूड घेतलेली आहे. बघा आता कढईमध्ये मी तूप घालून घेत आहे आणि आता हे डिंक त्यामध्ये आपण मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. बघा डिंकाला सारखं फिरवत राहूया, त्यामुळे डिंक सर्व बाजूने छान मस्त कुरकुरीत तळल्या जाईल. बघा डिंक छान दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित तळून घेतलेला आहे. त्यानंतर राहिलेला डिंकसुद्धा मी अशा पद्धतीने तळून घेतलेला आहे पूर्ण डिंक.
आता जे राहिलेले तूप आहे त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आहे ते आता आपण छान तुपामध्ये भाजून घेऊया. काजू घेतलेले आहेत, पिस्ता घातलेले आहेत, बदाम घातलेले आहे आणि अक्रोडसुद्धा घालून घेतलेले आहे. आता आपण तुपामध्ये छान हे ड्रायफ्रूट परतून घेऊया. मस्त बदाम छान तडकेपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट भाजून घेऊया. बघा ड्रायफ्रूट छान आपले भाजून झालेले आहेत. आता आपण हे ड्रायफ्रूट पूर्ण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. डिंकसुद्धा आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे सीड्स घेतलेले आहेत ते सुद्धा आपण आता तुपामध्ये परतून घेऊया. बघा आता छान आपण हे सुद्धा परतून घेऊया व्यवस्थित. बघा आपले जे तेलबी आहे व्यवस्थित परतून झालेले आहेत ते सुद्धा आपण जे ड्रायफ्रूटच्या प्लेटमध्ये आहेत काढलेले त्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर खारीक पूड जी घेतलेली आहे ती सुद्धा आता तुपामध्ये आपण छान भाजून घेऊया. खारीक पूड हे छान मंद आचेवर आपण भाजून घेऊया, नाही ते तळायला लवकरच खारीक पूड जे आहे जळून जाते. बघा व्यवस्थित मस्त खमंग अशी आपली खारीक पूड आपण भाजून घेऊया. ते सुद्धा आता आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, खोबरंसुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेऊया, कारण की हे जे लाडू आहेत बरेच होणार आहेत तर बरेच दिवस राहणार आहेत, त्यामुळे आपल्या लाडूला वास लागू नये म्हणून आपण खोबरंसुद्धा छान खमंग भाजून घेऊया. त्यामध्ये सुद्धा मी 1 चम्मच तूप घातलेला आहे आणि हे सुद्धा आपण एका मोठ्या भांड्यामध्ये खारीक आणि खोबरं वेगळं काढून घेऊया. त्यानंतर जे पीठ घेतलेलं आहे पीठसुद्धा आपण आता मस्त खमंग सुवास येईपर्यंत आपण भाजून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मी 1 ते 2 चम्मच तूप घालून घेत आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बघा छान खमंग मस्त असं पीठ भाजल्यानंतर बघा हे आपण जे मेथी भिजवून ठेवलेली आहे ती आपण आता या कणिकमध्ये घालून घेऊया आणि कणिक आणि ते मेथी जी पीठ भिजवून घेतलेलं आहे ते छान आपण आता भाजून घेऊया. छान मस्त खमंग असं भाजून घेऊया. मेथीमध्ये आपण भरपूर तूप घातलेलं आहे त्यामुळे मी ही कणिकमध्ये आपण छान भाजून घेऊ. बघा किती छान मस्त असं खमंग आपलं मेथीचं पीठ आणि जे कणिक घेतलेली आहे मस्त भाजून झालेलं आहे ते सुद्धा आपण आता काढून घेऊया. बघा आता हे ड्रायफ्रूट आपले छान थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया आणि याची छान मस्त रवाळ अशी पावडर तयार करून घेऊया. बघा आता हे संपूर्ण साहित्य एका मोठ्या कोपरामध्ये काढून घेऊया. बघा अशाच पद्धतीने जे राहिले ड्रायफ्रूट त्याचीसुद्धा मी पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर डिंक घेतलेला आहे, डिंकसुद्धा थंड झालेला आहे. याची छान आपण आता सर्व एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर जे खोबरं किस आणि जे आपण पीठ एका याच्यामध्ये काढलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, त्यानंतर जो गूळ घेतलेला आहे गुळाचा आपण थोडासा पाक करून घेऊया. यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे बघा, आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चम्मच जे राहिलेलं तूप होतं ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे. बघा, आपल्याला फक्त जे गुळाचं आहे ना असं पाक करून घ्यायचं आहे, आपल्याला एक तारी वगैरे काही करून घ्यायचं नाही. बघा, गूळ छान वितळलेला आहे. आता आपण हे घालून घेऊया आणि व्यवस्थित बघा मिक्स करून घेऊया, कारण की आपण जी मेथीची पूड भाजून घेतलेली आहे याचे कोणत्याही प्रकार गोळे राहता नाही, म्हणून आपण व्यवस्थित चमचनी मिक्स करून घेऊया. बघा, गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बघा, छान व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया. त्यानंतर विलायची आणि सुंठ पावडर मी थोडीशी घातलेली आहे, याची छान पावडर केली आहे आणि हे व्यवस्थित यामध्ये घालून घेऊया. आणि किशमिश राहिलेले ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. बघा, व्यवस्थित मिश्रण सर्व मिक्स करून घेऊया. बघा, सर्व मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर व्यवस्थित हाताने व्यवस्थित चोळून घेऊया. त्यामुळे मेथीचे कुठे गोळे राहिले असतील तर व्यवस्थित हे मिश्रण मिक्स होऊन जाईल. बघा, आपले मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे तयार. बघा, मी व्यवस्थित लाडू करून घेत आहे. बघा, मस्त व्यवस्थित असा आपला लाडू बांधला जातो. बघा, मेथीचा लाडूसुद्धा तुम्ही हव्या त्या आकाराचा बांधू शकता, लहान मोठा तुम्हाला जसा हवा असेल तसा तुम्ही बांधू शकता. बघा, अशा पद्धतीचे मी संपूर्ण लाडू तयार करून घेतलेले आहेत. आणि जर मिश्रण जर थंड झालं तर परत मिक्सरच्या पॉटमध्ये फिरून घ्यावे. बघा, एवढ्यामध्ये एवढे लाडू तयार झालेले आहे. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. बघा, किती छान मऊसूत असे आपले. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी कशी वाटलेली आहे. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.